नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. लोहारा येथे जमिनीच्या वादातून तरुणावर हल्ला, गणेश दत्तात्रय पाटील गंभीर जखमी, उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. न्यायालयात प्रकरण असताना जमीन विक्री केल्याचा आरोप.
डोक्यात दगड घालण्याचा प्रयत्न केला. महादेव दगडू पाटील यांनी त्याचा दगड ढकलून दिला म्हणून माझ्या पोराचा जीव वाचला.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील लोहारा येथे जमिनीच्या वादातून संतापून हल्ला केल्याची घटना घडली आहे. यामध्ये गणेश दत्तात्रय पाटील जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी परंडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोहारा पाटी परिसरात गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली. आरोपी सुब्राव बाबासाहेब पाटील व इतर तिघांनी मिळून लाकूड आणि दगडानं गणेश पाटील यांच्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे. हल्ल्यात डोक्यावर दगड घालून मारण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करण्यात आला. जखमी गणेशवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या जमिनीचा वाद सध्या न्यायालयात प्रलंबित असतानाही संबंधित जमिनीची विक्री केल्याचा आरोप जखमी गणेश पाटील यांच्या वडिलांनी केला आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
आणि गाव सांगा.
दत्तात्रय दगडू पाटील, राहणार लोहारा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय घटना झाली?
घटना ज्ञानदेव आरो श्री कृष्ण जगताप यांनी माझ्या भावाकडून आप्पा दगडू डांगे पाटील यांच्याकडून जमीन गपचीप फसवून शिन अर्धा एकराची सही घेतली मागच्या दोन सहा महिन्यापूर्वी.
कधी घेतली होती? बरं, काय झालं मग?
मग माझा कोर्टात वाद चालू असताना अरुण श्रीकृष्ण जगताप यांनी काय केलं की माझ्या न आम्हाला माहीत होता भावाला घेऊन येऊन कोर्टातून दमदाटी देऊन शिन त्याच्याकडून सह्या घेऊन माझ्या भावाची जमीन त्यांनी बळकिवली. व नंतर त्याला अडवायला आल्यावर मी विचारलं की तू असं का केलं, तर तुझा काय संबंध म्हणून मला जीव मारण्याची धमकी दिली आणि वारंवार येऊन शिना मला धमकी देतो, माझी जमीन दे, मी काय देऊ शकत नाही, माझा कोर्टात वाद चालू आहे, ती वाद मिटल्याशिवाय मी त्याला जमीन देऊ शकत नाही.
काय झालं आज? काय झालं?
आज ज्ञानदेव श्रीकृष्ण जगताप व अरुण जगताप कालच्या धरणं येऊन शिना नितीन जगताप, उर्मिला जगताप ही मला रोज ब्लॅकमॅन करून शिन धमकी देते ती.
हे कुठले ती लोक?
अरुण श्रीकृष्ण जगताप मुंगशीचा, नितीन जगताप मुंगशीचा आणि उर्मिला जगताप त्यांची पोरगी केममध्ये दिलेली, ती पोरगी मला पाच पाच मिनिटाला फोन करून ब्लॅकमॅन करते, माझ्या भावाला तू जमीन दे.
माझ्या भावाला तू का जमीन देणार, तुला जीव मारेन आम्ही सगळे मिळून शिन, तुला आम्ही पैसे देते, माझ्या भावाच्या मा नावावर जमीन करून दे, मी जमीन करून देऊ शकत नाही, जरी मला मारलं तरी माझ्या मी जमीन वाटून देऊ शकत नाही, माझा कोर्टातला वाद मिटल्याशिवाय. मला पुढे ती काय ती दीपाली श्री ज्ञानदेव जगताप यांची बायको, माझा मुलगा तिथं चार्जिंग मोबाईल लावण्यासाठी गेला आणि दीपाली अरुण जगताप ही वाटून दिला म्हणती म्हणती की मला पोरगा काहीतरी म्हणला, माझा पोरगा तसा म्हणणार नाही.
काय झालं पुढं? काय झालंय?
त्यामुळे मारहाण केली
त्यामुळे आमच्या पोराला पोरगा बेन बेन पळून गेला. तीन दिवस माझा पोरगा गावावर नव्हता. रोज त्याचा अरुण जगताप आणि नितीन जगताप हे गा येऊन शिनं मला धमकी द्यायची, तू हा कुठं पोरगा लावला. पण पोरगा माझा गरीब असल्या कारणाने पोरांना आजपासून कोणाला काही सुद्धा म्हणू शकला नाही आणि म्हणणार बी नाही. पण त्या पोरीनं माझ्यावर आरोप घेते ती आम्हाला जमीन वाटून द्या. दीपाली जगताप म्हणते की मला जमीन वाटून द्या, नाहीतर तुझ्या पोराने असं असं केलं, माझा आरोप करते आमच्या पोरावर, काही सुद्धा केलं नाही.
आणि तुझ्या भावाने मारहाण केली.
आज संध्याकाळी साडेपाच वाजता
हम्म काय झालं?
पोराला माझ्या प्राणघात हल्ला केला.
कोणी?
ब सुब्रा बाबासाहेब पाटील
कुठले आहेत ते?
लाहोऱ्याचं
कशा काय काय कारण होतं?
का की जमीन मला वाटून मागत होता, तू माझ्या बहिणीला असा का म्हणलास, ती काय सुद्धा म्हणला नव्हता. घातण्याचा प्रयत्न केला. महादेव दगडू पाटील यांनी त्याचा दगड ढकलून दिला म्हणून माझ्या पोराचा जीव वाचला.
कोणी कोणी मारहाण केलंय?
बाबासाहेब भाऊराव सुब्राव बाबासाहेब पाटील आणि त्यांनी गुंडवर्तीची पोरं कुठलीही आणली आम्हाला माहीत नाही. त्या पोराने येऊन माझ्या पोराला दगड दगडाने हाणलं, अंग सुजतो हाणलं, तोंड सुजलं आणि नाकातनं रक्त आलं. जेव्हा माझा भाऊ तिथं होता अंगावर पडला म्हणून त्या पोराचा प्राण वाचला.
किती लोक होती?
आज साडेपाच वाजता मारलं. आम्ही रानात असताना आम्ही आईबाप तिथं जनावर शेरडं राखीत होतो. आम्हाला आवाज आल्या कारण आम्ही तिथनं पळत आलो. विजय महादेव पाटील आणि लक्ष्मी दत्तात्रय पाटील आणि दत्तात्रय पाटील आम्ही तिघंजण पळत आल्यावर नंतर त्या पोरांनी मला धमकी दिली. वैजय पाटील यांना हाताला धरून ढकलून दिलं आणि त्याच्या आईला हाताला धरून ओढलं की तू काय करणार ती कर, तुला आम्ही जीव मारणार, अशी धमकी दिली.
विनाकारण खोटा आरोप घेतला.
विनाकारण आमच्यावर खोटा आरोप घेऊन आम्हाला धमकी दिली आहे. तर याच्यावर पुढील कारवाई व्हावी. माझ्या मालकिनीला बीपीचा शुगरचा आजार आहे, जर काय झालं तर त्याला आम्ही जबाबदार धरलं जाणार.
काय झालं?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.